आपण पाहत आहात Satark live news. उचगांव हायवे पुलाखाली गटारीमुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. तसेच हायवेच्या कामामुळे गांधीनगर नळ पाणी योजनेच्या पाईपलाईनला धक्का लागून गळती होऊ नये याबाबत उचगाव पुलाखालून जाणारा रस्ता हा हुपरी, पट्टणकोडोली, गडमुडशिंगी, मनेरमळा तसेच कर्नाटकात जात असल्याने येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक पुलाखालून असते. सरनोबतवाडी येथील हायवेचा पूल पाडल्याने त्या बाजूची मोठ्या प्रमाणात वाहतूक ही खा पुलाखालून जात असते. तसेच पुलाच्या खाली गटारी तुंबल्याने पाणी रस्त्यावरती येऊन मोठी दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे वाहतुकीची ही कोंडी दिवसातून आठ ते दहा वेळा या कडक उन्हाळ्यामध्ये होते. तर यावेळी सदर ठिकाणचे फेरीवाले व पोलीस ही सतत होणारी वाहतुकीची कोंडी सोडवत असतात. आपल्या खात्याने पुलाखालील गटर ही अंडरग्राऊंड करून घेतल्यास व वळणावरती असलेल्या परसट गटारीमुळे होणारी वाहतुकीची कोंडी कमी होऊन तेथे कडक उन्हामध्ये वाहतुकीची कोंडी सोडवणाऱ्या पोलीस कर्मचारी तसेच फेरीवाले यांचे होणारे हाल थांबू शकतात. तसेच वाहतूक कोंडीमुळे कडक उन्हाचा त्रास सहन करणाऱ्या वाहन चालकांनाही दिलासा मिळू शकतो. त्यामुळे वाहतुकीची कोंडी कमी होऊन वाहतूक सुरळीत होऊ शकते. तसेच कणेरीवाडी गो शिरगाव सरनोबतवाडी या रस्त्यावरती चालू असलेल्या हायवेच्या कामामुळे ज्या ठिकाणाहून गांधीनगर नळ पाणी योजनेची पाईपलाईन गेली आहे त्या पाईपलाईनला धक्का न लागता काम करावे, जेणेकरून आपल्या खात्याच्या चुकीमुळे जी चौदा गावे आहेत ही गांधीनगर नळ पाणी योजनेवरती अवलंबून आहेत, ती गावे पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाहीत व कडक उन्हात नागरिकांना आपल्या चुकीमुळे पाण्यासाठी वणवण फिरावे लागू नये. आपण तशा सूचना ठेकेदाराला कराव्यात, जेणेकरून हायवेच्या कामामुळे गांधीनगर नळ पाणी योजनेच्या पाईपलाईनला धक्का न लावता काम करावे. तसेच उंचगाव हायवे पुलाखालील अंडरग्राऊंड गटारीबाबत तात्काळ निर्णय घेऊन वाहतुकीच्या कोंडीवरती मार्ग काढावा अशी करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी आहे. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय महेश विष्णू पाटोळे, प्राधिकरण अभियंता, भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण, उजळाईवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांना देण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की उड्डाणपुलाच्या खालच्या गटारीमुळे वाहतुकीची कोंडी होऊन सर्वांनाच त्रास होत आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारांना बोलावून गटारीचे योग्य नियोजन कशा प्रकारे करता येते, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेऊ. तसेच हायवेच्या कामामुळे गांधीनगर नळपाणी चौदा गावांच्या योजनेच्या पाईपलाईनला धक्का लागणार नाही याची खबरदारी घेऊ असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, उपजिल्हा प्रमुख राहुल गिरोले, वाहतूक सेना तालुका अध्यक्ष दत्ता फराकटे, शरद माळी, कैलास जाधव, सचिन नागटिळक, बाळासाहेब नलवडे, मोहन राजपूत, किशोर कामरा, सुनील पारपाणी, दीपक फ्रेमवाला, बाबुराव पाटील, प्रफुल्ल घोरपडे, संदीप शेटके, तौफिक पठाण आदी उपस्थित होते.
आज करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज हायवे प्रशासनाला एक निवेदन दिलं. उंचगावचा जो हायवेचा पूल आहे आणि त्या पुलाखालून अगदी वाहतूक म्हटलं तर कर्नाटकात गडमुडशिंगी, पट्टणकडोली, मनेरमळा मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे आणि दिवसातून आठ ते दहा वेळा त्या ब्रिज खाली वाहतुकीची कोंडी होते आणि मग हा आमची फेरीवाले संघटनेचे कार्यकर्ते ह्या भर उन्हामध्ये वाहतुकीची कोंडी सोडवत असतात. हायवे प्रशासनाला सांगितलं, जी काही गटर पुलाखालून गेलेले आहे त्या गटरवरती स्लॅब टाकून तो पेस वाढवून घ्या, म्हणजे वाहतुकीची कोंडी होण्यास थोडा हे होईल, म्हणजे दिलासा मिळेल लोकांना. पोलीस प्रशासन सुद्धा वैतागले, दिवसातून आठ आठ दहा दहा वेळा काय करणार. अगदी गांधीनगरचे चार चार पाच पाच पोलीस कर्मचारी थांबतात. तसेच हायवेचे काम चालू आहे, गांधीनगर नळपाणी योजना त्या हायवेच्या हायवेच्या कामापासून आलेली आहे. चौदा गावं ह्या भर उन्हामध्ये त्या गांधीनगर नळपाणी योजनेवरती अवलंबून आहेत. त्या नळपाणी योजनेला कुठं धक्का लागू नये आणि पाणी चौदा गाव पाण्यापासून वंचित राहू नये याबाबतचं आम्ही आज हायवे अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारे पाईपलाईनला धक्का लागणार नाही आणि पुलाखाली सुद्धा वाहतुकीची कोंडी होणार नाही. काय करता येते हे आपण एकदा येऊन बघून, अधिकाऱ्यांना घेऊन येऊन, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन येऊन बघून आम्ही लोकांना सोयी होईल असं काम करतो, अशा पद्धतीने आश्वासन दिलं.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.